छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अप्पर जिल्हादंडाधिकारी जनार्दन विधाते यांनी जिल्ह्यात मनाई आदेश जारी केले आहे. हे आदेश पंधरा जानेवारीपर्यंत अंमलात असतील.
या आदेशाद्वारे जिल्ह्यात शस्त्र बाळगणे विनापरवाना पाचपेक्षा अधिक व्यक्तींना एकत्र येण्यास मनाई करण्यात आली. तसेच पाचपेक्षा जास्त व्यक्ती जमवण्यासाठी सभा, मिरवणुका, मोर्चे, ध्वनिक्षेपण वाजवण्यास परवानगी देण्याचे अधिकार जिल्हा पोलीस अधीक्षक ग्रामीण तसेच आणि प्राधिकृत केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना असतील. या आदेशाचा भंग करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाने मनाई आदेश जारी केल्यानंतर आता जिल्ह्यात विनापरवानगी पाचपेक्षा अधिक व्यक्तींना एकत्र येण्यास मनाई असणार आहे. त्यामुळे पंधरा जानेवारीपर्यंत ग्रामीण भागात कोणतेही मोर्चे, आंदोलन, धरणे आंदोलन किंवा सार्वजनिक बैठकास घेण्यास मनाई असणार आहे. तसेच यासाठी विशेष परवानगी घ्यावी लागणार आहे. मागील काही दिवसांपासून जिल्ह्यात वेगवेगळ्या कारणांनी आंदोलने आणि मोर्चे काढले जात आहे. त्यामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.